या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री येतील आणि एकनाथ शिंदे यांच्या ट्विटर अकाउंटवरचं नाव बदलण्यात आलेलं आहे. एकनाथ शिंदे यांनी आपल्या ट्विटर अकाउंटच्या प्रोफाईलमध्ये बदल केलाय आणि या प्रोफाईलमध्ये आता Eknath Shinde deputy chief minister Maharashtra state अशी त्यांची ओळख आहे. आतापर्यंत Eknath Shinde chief minister Maharashtra state अशी ओळख होती, पण पदाची आणि गोपनीयतेची शपथ घेतल्यानंतर लगेचच एकनाथ शिंदे यांच्या ट्विटर अकाउंटवर बदल करण्यात आलाय, प्रोफाईलवर बदल करण्यात आलाय आणि deputy chief minister Maharashtra state, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असा उल्लेख एकनाथ शिंदे यांच्या ट्विटर अकाउंटवर करण्यात आलाय. एकनाथ शिंदे यांनी ट्विटर अकाउंटवरचं आपलं नाव बदललेलं आहे. काही वेळातच एकनाथ शिंदे हे मंत्रालयामध्ये येतील आणि devendra fadnavis आणि अजित पवार यांच्यासोबत पत्रकार परिषदेला सुद्धा सामोरं जातील. आजच्या दिवसामधलं सगळ्यात चर्चेत राहिलेलं नाव हे एकनाथ शिंदे होतं आणि याचं कारण शेवटच्या क्षणापर्यंत एकनाथ शिंदे यांनी मंत्रिमंडळातल्या सहभागाबाबत जो सस्पेन्स कायम ठेवला होता तो. अभय सरांकडे पुन्हा एकदा जाऊयात. अभय सर, एकनाथ शिंदे यांनी सस्पेन्स शपथविधीच्या कार्यक्रमाच्या अगदी काही मिनिटं, काय तास दीड तास अगोदर संपवला होता खरा, पण जेव्हा ते आज कार्यक्रमाला आले शपथविधीच्या त्यावेळेस सुद्धा त्यांची देहबोली ते अगदी शांत आहेत अशी वाटत नव्हती, काहीतरी त्यांच्या डोक्यामध्ये सुरू आहे असं वाटत होतं. शिवाय ते अजित पवार आणि devendra fadnavis यांच्या बाजूला बसले नाहीत, तर ते एक खुर्ची सोडून बसले होते आणि ते पंतप्रधानांच्या दुसऱ्या बाजूला बसले होते. एकीकडे अजित पवार आणि devendra fadnaviसांच्या बाजूला ते बसले नाहीत, पण पंतप्रधानांशी बोलताना मात्र त्यांच्या चेहऱ्यावर हास्य दिसलं होतं. काय एकूण सांगत होती एकनाथ शिंदे यांची देहबोली आजच्या कार्यक्रमामध्ये?
असे कविता की हा शासकीय कार्यक्रम असतो आणि शपथविधीच्या सोहळ्यामध्ये राज्यपाल मध्यभागी आणि त्यांच्या दोन्ही बाजूला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री बसतात.
हम्म
परंतु स्वतः पंतप्रधान या कार्यक्रमाला असल्यामुळे मला वाटतं आजची रचना बदलली असेल, त्याच्यातून काही राजकीय अर्थ काढण्यात अर्थ नाही.
हम्म.
पण एक निश्चित आहे की स्वतः एकनाथ शिंदे या मंत्री सरकारमध्ये उपमुख्यमंत्री होण्यासाठी फारसे उत्सुक नव्हते आणि त्यांनी त्या आपला आपले जे रिझर्वेशन आहे, जो रिलक्टन्स आहे तो त्यांनी दाखवला होता.